नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे, ज्या की टोटल 20 शेळ्यांचा लॉट आहे पूर्ण. आणि सर्व शेळ्या एकदम जबरदस्त क्वालिटीवाल्या आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळात शेळ्या आहे, सर्व मोठ्या मापात शेळ्या आहे, म्हणजे मोठ्या साईजच्या शेळ्या आहे सर्व. आणि तसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढं एक एक शेळी व्यवस्थितपणे दाखवणार आहे. तर जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, उन्नती गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. तर हा पूर्ण समजा दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहे आणि टोटल 20 शेळ्यांचा लॉट पूर्ण सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे आपल्या फार्मवरती. आणि सरासरी समजा तुम्हाला नगाप्रमाणे पण भेटतील या शेळ्या आणि किलोप्रमाणे पण भेटतील. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आमचा उन्नती गोट फार्म येथे छत्रपती Sambhajinagarमध्ये आहे, Aurangabadमध्ये, Maharashtraमध्ये. तर इथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. तुम्हाला Maharashtraमध्ये किंवा Maharashtraच्या बाहेर पण शेळ्या पाहिजे असेल तर आम्ही ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. फक्त जे ट्रान्सपोर्टचं जे चार्जेस लागेल, म्हणजे जे गाडी भाडं लागेल ते एक्स्ट्रा राहील. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप आहे, आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. टोटल सध्या आता आपल्या फार्मवरती 20 शेळ्या हा पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि सर्व शेळ्या या समजा खाट्या शेळ्या आहे किंवा एक एक दोन दोन महिन्याच्या लागलेल्या आहे, पण ते फिक्स गाभण आपण नाही सांगू शकत. समजा खाट्या म्हणूनच या टोटल 20 शेळ्या खाट्या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि सर्व शेळ्या चांगल्या दुधावाल्या आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण एक एक शेळी व्यवस्थितपणे दाखवणार आहे पुढं, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि जर तुम्हाला यापेक्षा जास्त क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल, समजा आता सध्या तर या 20 शेळ्या आहे, जर तुम्हाला 50 पाहिजे किंवा 100 पाहिजे तर तेवढ्यासुद्धा आम्ही शेळ्या तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. आणि जर तुम्हाला गाभण शेळ्या पाहिजे असतील, 3 महिन्याचे 4 महिन्याचे गाभण शेळ्या किंवा 2-2 पिल्लावाल्या शेळ्या, म्हणजे शेळी आणि तिच्या खाली 2-2 करडं, तर तसे पण आमच्या फार्मवरती तुम्हाला मिळून जातील. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला छोटे पिल्लं पाहिजे असतील, समजा 3 महिन्याचे 4 महिन्याचे पिल्लं, तर ते पण आपल्या उन्नती गोट फार्मवरती तुम्हाला मिळून जातील.